नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात साक्षीला तुरुंगात टाकल्यामुळे महिपत भयंकर पेटून उठलेला असतो. काहीही झालं तरी आता मधुकर पाटलाचा गेम करायचा असं त्याने ठरवलेलं असते. तो पेपरवर मधुभाऊंच्या वतीने एक मजकूर लिहितो की मी मधुकर पाटील, मीच विलासचा खून केला आहे असे मला मान्य आहे. आता मला या गोष्टी असाही होत नसल्याने मी आत्महत्या करत आहे. या सर्व प्रकरणात साक्षी शिखरे निर्दोष असून तिला जेलमधून मुक्त करावे अशी विनंती. त्यानंतर महिपत आपल्या माणसांना बोलावतो आणि मधुकर पाटलाचा गेम करण्याची सुपारी देतो. दुसरीकडे सायली आणि अर्जुन घरी येतात तेव्हा कल्पना व प्रताप त्यांना ओरडतात. अर्जुनचा फोन रात्रभर लागत नसल्यामुळे दोघेही खूप काळजी करत असतात. एवढे सगळे होऊनही आपल्या आईबाबांना आपली काळजी आहे पण ते दाखवत नाहीये याच्या अर्जुनला नवल वाटतं. तो मुद्दाम त्यांना त्रास देतो जेणेकरून ते स्वतः कबूल करते की आम्हाला अजूनही तुझी काळजी वाटते, पण त्यांच्यातला राग का नाही करू देत मग. दुसरीकडे मधुभाऊ रस्त्यावरून चालत असताना त्यांच्या पाठून महिपतने पाठवलेले गुंड त्यांचा पाठलाग करू लागतात. फक्त घाबरत आणि लगेचच आपल्या घरी पळ काढतात. मधुभाऊंच्या पाठवून त्यांच्या घरापर्यंत ते गुंड पोहोचतात आणि दार लावून त्यांना धमकावू लागतात. ते गुंड जबरदस्ती मधुभाऊंकडून महिपतने पाठवलेल्या पत्रावर सही करून घेतात. त्यानंतर ते त्यांचा खून करण्याचा प्रयत्न करत असतात. तितक्यात कुसुमताई येते. कुसुमताई आरडाओरडा करू लागते. सायली आणि अर्जुनमध्ये मधुभाऊंना भेटायला येत असतात. सायलीला कुसुमताईच्या ओरडण्याचा आवाज येतो. तसे दोघेही लगेचच घराकडे धावतात. अर्जुन आणि सायलीला दिसते की दोन गुंड मारण्याचा प्रयत्न करत आहेत आणि मधुभाऊ बेशुद्ध पडले आहेत. अर्जुन लगेचच त्या गुंडांच्या पाठी पळतो. तो त्यांना पकडण्याचा प्रयत्न करतो पण ते गुंड तिथून पळून जातात. त्यानंतर सायली आणि अर्जुन मधुभाऊंना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतात. ते शुद्धीवर आले की मधुभाऊ भरलेला प्रकार सगळ्यांना सांगतात. तेव्हा त्यांना समजते की आता महिपत त्यांच्या जीवावर उठला आहे. साक्षीला सोडवण्यासाठी ते आता मधुभाऊंना मारणार. तो खुनाचा आळ त्यांच्यावरच टाकून ते आत्महत्या करत आहेत असं दाखवणार. मधुभाऊ इथे सेफ नाही. अर्जुन त्यांना म्हणतो की तुम्ही आमच्या घरी चला, तिथे तुमच्या जीवाला कोणत्याच प्रकारचा धोका नसेल. आधी घडल्या प्रकारामुळे मालेगाव येथे जाण्यास नकार देतात. त्यानंतर सायलीला जानकीची आठवण येते. तिचं घर हे मधुभाऊंसाठी सेफ प्लेस असू शकते असं तिला वाटते. आपल्याला ठरलं तर मगचा आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.